नमस्कार. आज आपण एकदम दमदार आणि ऊर्जेनं भरलेला योगा रूटीन करणार आहोत. आज आपण 12 सूर्यनमस्कार घालणार आहोत अगदी एकत्रितपणे, ज्यामुळे तुमच्या शरीराला ताकद, शांती, लवचिकता आणि भरपूर ऊर्जा मिळेल. हा सराव करताना एक लक्षात ठेवायचं आहे की आपलं संपूर्ण लक्ष शरीरावर आणि श्वासांवर ठेवायचं आहे. चला तर मग सुरुवात करूया. श्वास घेत दोन्ही हात वर नमस्कार मुद्रेत, श्वास सोडत छातीच्या समोर प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचं, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचा आहे आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची. अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची. अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, उजवा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय आणि पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायची, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायची आणि वर यायचंय, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय पूर्ण स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत उजवा पाय पुढे न्यायचंय, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे न्यायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. डाव्या पायाने करायचंय. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत पुढे बेंड व्हायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात पायांच्या साईडला, डावा पाय मागे, अश्वसंचालनासन. श्वास सोडत दुसरा पाय पण मागे न्यायचंय, पूर्ण शरीर एका सरळ लाईनमध्ये, दंडासन. गुडघे, छाती, हनवटी खाली टेकवायचे, अष्टांग नमस्कार. श्वास घेत पुढून बॉडी स्लाइड करायचे, भुजंगासन. श्वास सोडत पाठ, पाय स्ट्रेट, हिपवर, पर्वतासन. श्वास घेत डावा पाय दोन्ही हातांच्या मध्ये आणायचा, अश्वसंचालनासन.
श्वास सोडत दुसरा पाय पण पुढे आणायचंय, पादहस्तासन. श्वास घेत दोन्ही हात कानाच्या रेषेत, सरळ उठून उभं राहायचंय आणि बॅक बेंडिंग, हस्त उत्तानासन. श्वास सोडत प्रणामासन. खूप छान. तुम्ही आजचं 12 सूर्यनमस्काराचं रुटीन पूर्ण केलंय. तुम्हाला कसं वाटलं? तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये मला नक्की शेअर करा. आणि हो, या सरावाला तुमच्या रोजच्या दिनचर्येत नक्की समाविष्ट करा, जेणेकरून शरीराच्या प्रत्येक अवयवावर, मनावर सूर्यनमस्काराचा किती सुंदर प्रभाव पडतो हे तुमच्या लक्षात येईल. भेटूया उद्या परत 12 सूर्यनमस्कार घालण्यासाठी. हरिओम.